नमस्कार. मधुमेह म्हणजे डायबिटीज हे नाव तर आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचं आहे. एक मोठं जागतिक आव्हान आहे हेही आपल्याला माहीत आहे. पण कधी विचार केलाय का की वय वाढतं तसतसं याचा धोका इतका का वाढतो? म्हणजे नेमकं काय घडतं आपल्या शरीरात? तर एका अगदी नवीन आणि महत्त्वाच्या अभ्यासानं याचं गूढ उलगडलं आहे. चला तर मग या विश्लेषणात आपण त्यामागचं विज्ञान सोप्या भाषेत समजून घेऊया. आता ही समस्या किती मोठी आहे याचा अंदाज घ्यायचा असेल तर फक्त हा एक आकडा बघा. तब्बल बेचाळीस पॉईंट दोन कोटी. जागतिक आरोग्य संघटनेनुसार जगभरात इतके लोक मधुमेहाने ग्रस्त आहेत. विचार करा, हा फक्त एक आकडा नाहीये, या आजाराने जगाला किती घट्ट विळखा घातलाय हेच यातून दिसतं. तर मग मूळ प्रश्नावर परत येऊया. वय वाढतं आणि मधुमेहाचा धोकाही वाढतो. पण का? असा काय संबंध आहे या दोघांमध्ये? आपल्या शरीरात असं नेमकं काय बदलतं की म्हातारपणी हा धोका इतका वाढतो? हम्म, हे एक कोडंच आहे नाही का? आणि हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याला विज्ञानाचीच मदत घ्यावी लागणार आहे.
आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतंय टोकियो मेट्रोपॉलिटन युनिव्हर्सिटीच्या काही संशोधकांकडून. त्यांनी केलेल्या एका अभ्यासात ना एक खूपच महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. चला मग बघूया की नेमकं काय शोधून काढले त्यांनी.
ओके, तर ही सगळी गोष्ट सुरू होते आपल्या शरीरातल्या एका छोट्या पण खूप महत्त्वाच्या अवयवापासून, स्वादुपिंड किंवा ज्याला आपण पॅनक्रियास म्हणतो. आता याचं काम काय? तर याचं मुख्य काम आहे इन्सुलिन नावाचा एक हॉर्मोन तयार करणं. आणि हे इन्सुलिन आपल्या रक्तातील साखरेची पातळी अगदी नियंत्रणात ठेवतं.
बरं, आता या स्वादुपिंडात ना काही स्पेशल सेल्स म्हणजे पेशी असतात, त्यांना म्हणतात अंतःस्रावी पेशी. सोप्या भाषेत सांगायचं तर या जणू काही इन्सुलिन बनवणाऱ्या छोट्या छोट्या फॅक्टरीज आहेत. यांचं एकच काम, दिवसरात्र शरीराला गरजेचं असलेलं इन्सुलिन तयार करत राहणं. आणि इथेच इथेच या अभ्यासातला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा शोध समोर येतो. संशोधकांना काय आढळलं माहितीये का? की जसजसं आपलं वय वाढतं तसतशा इन्सुलिन बनवणाऱ्या या फॅक्टरीज म्हणजे ज्या पेशी हळूहळू खराब होऊ लागतात किंवा काहीतर चक्क नष्टच होतात.
आता साहजिकच आहे, या पेशींचं नुकसान झालं की त्याचे थेट परिणाम दिसणारच. शरीरात इन्सुलिनची कमतरता निर्माण होते आणि हीच कमतरता पुढे जाऊन वाढत्या वयातील मधुमेहाचं मूळ कारण ठरते. आणि हो, या अभ्यासात आणखी एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे पेशींचं हे नुकसान पुरुषांच्या तुलनेत महिलांमध्ये जास्त प्रमाणात आढळून आलं.
पण थांबा, घाबरून जाण्याचं कारण नाहीये. सगळ्यात दिलासादायक गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत. आता आपल्याला समस्येचं मूळ कारण कळलंय नाही का? मग आता समाधानाकडे वळूया. या महत्त्वाच्या पेशींना वाचवण्यासाठी आणि मधुमेहाचा धोका टाळण्यासाठी काही अगदी सोपे पण तितकेच प्रभावी उपाय आहेत.
तर मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी आपल्याला फक्त चार गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. चार सोप्या पायऱ्या. पहिली, सक्रिय राहणे. दुसरी, वजन नियंत्रणात ठेवणे. तिसरी, जेवणाच्या पद्धतींवर लक्ष ठेवणे आणि चौथी, धूम्रपान टाळणे. चला, आता या प्रत्येक पायरीबद्दल जरा सविस्तर बोलूया.
तर पहिली पायरी, सक्रिय राहा. म्हणजे काय, तर रोज थोडा व्यायाम करायचा. खूप काही मोठं नाही, पण रोज किमान तीस मिनिटं तरी चाला, धावा, काहीही करा. यामुळे होतं काय की शरीर ॲक्टिव्ह राहतं आणि शरीरातल्या पेशी इन्सुलिनचा जास्त चांगला वापर करू लागतात. परिणाम, रक्तातील साखर नियंत्रणात राहते.
दुसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन. लक्षात ठेवा, जास्त वजन हे मधुमेहासाठी एक मोठं कारण आहे. त्यामुळे जर वजन नियंत्रणाबाहेर असेल तर ते कमी करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अर्थात यासाठी कोणा तज्ज्ञांचा सल्ला घेऊन एक योग्य डाएट प्लॅन बनवला तर ते जास्त फायद्याचं ठरू शकतं.
आता तिसरी गोष्ट, जेवणाच्या सवयी. याचा आपल्या रक्तातील साखरेवर खूप मोठा परिणाम होतो बरं का. विचार करा, एकदम पोटभर जेवलो की काय होतं? रक्तातील साखर अचानक वाढते. त्याऐवजी दिवसातून थोडं थोडं आणि विभागून खाल्लं तर साखरेची पातळी स्थिर राहते. सोपी गोष्ट आहे, पण खूप प्रभावी आहे.
आणि ही चौथी पायरी, ही तर खूपच जास्त महत्वाची आहे, धूम्रपान. बघा, जी व्यक्ती धूम्रपान करत नाही तिच्या शरीरात पेशी इन्सुलिनचा व्यवस्थित वापर करतात. पण धूम्रपान केल्यामुळे काय होतं? शरीरात इन्सुलिन रेझिस्टन्स तयार होतो. म्हणजे पेशी इन्सुलिन असूनही त्याला प्रतिसाद देत नाहीत आणि मग रक्तातील साखर नियंत्रणाबाहेर जाते.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, नाही का? आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली कुठे बाहेर नाही, तर आपल्या चांगल्या सवयींमध्ये लपलेली आहे. योग्य वेळी योग्य पावलं उचलली तर निरोगी भविष्याकडे वाटचाल करणं नक्कीच शक्य आहे. खरं तर हे एकच वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. ते म्हणजे स्वादुपिंडातल्या त्या महत्त्वाच्या पेशींचं नुकसान टाळणं हेच मधुमेह रोखण्याचं खरं रहस्य आहे. सोप्या शब्दात सांगायचं तर प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय आहे.
आणि आता जाता जाता एक छोटासा विचार सोडून जातो. आज ही सगळी माहिती ऐकल्यानंतर आपल्या निरोगी भविष्यासाठी असं कोणतं एक छोटंसं पाऊल आहे जे आजच्या आज उचलता येईल? नक्की विचार करा.